नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सातारा येथे निघालेल्या प्राध्यापक व सहयोगी प्राध्यापक ज्या ज्या 24 जागा निघालेल्या आहेत त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सातारा अंतर्गत प्राध्यापक सहयोगी प्राध्यापक पदांच्या 24 रिक्त जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 20 जून 2025. तर पदाचे नाव असणार आहे प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापक. पदसंख्या आहे टोटल 24. वयोमर्यादा असणार आहे 69 वर्ष. नोकरी ठिकाण आहे सातारा. अर्ज पद्धती तर ऑफलाईन पद्धतीनेच आपल्याला अर्ज करायचे आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता दिलेला आहे छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सातारा. अर्ज सुरू होण्याची तारीख तर 9 जून 2025 पासून अर्ज करण्याला सुरुवात झाली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 20 जून 2025. अधिकृत वेबसाईट सुद्धा त्यांनी दिलेली आहे इथं. जर तुम्हाला काही यासाठी जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन ती बघू शकता. तर यासाठी वॅकन्सी किती आहेत, टोटल डिस्ट्रीब्युशन वॅकन्सीचं बघू तर प्राध्यापकच्या टोटल 11 आणि सहयोगी प्राध्यापकसाठी एकूण 13 अशा 24 पदांसाठी ही ऍड आलेली आहे. तर यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर प्राध्यापक या पोस्टसाठी MD, MS आणि DNB आणि सहयोगी प्राध्यापकसाठी सुद्धा सेमच MD, MS आणि DNB असे शैक्षणिक पात्रता लागणार आहे. सॅलरी किती असणार आहे, वेतन श्रेणी किती असणार आहे ते बघू. तर प्राध्यापक या पदासाठी 1,85,000 ते 2 लाख पर मंथ एवढी सॅलरी असणार आहे आणि सहयोगी प्राध्यापकसाठी 1,70,000 पर मंथ ते 1,85,000 पर मंथ एवढी आपल्याला सॅलरी यामध्ये भेटणार आहे. तर how to apply for government medical college and hospital Satara. तर यासाठी अप्लाय कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे, या भरतीकरता अर्ज हे ऑफलाईन पद्धतीनेच करायचा आहे. तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनेच म्हणजे आपल्याला पोस्टने किंवा बाय हँड जाऊन तिथं आपल्याला अर्ज हा द्यायचा आहे. अर्ज शेवटच्या तारखे अगोदर सादर करावे. तर पोस्टने जात असल्यामुळे आपल्याला 2 ते 3 दिवस सहज लागू शकतात, त्यामुळे आपल्याला अर्ज हे शेवटच्या तारखेच्या आधी लवकरात लवकर करायचा आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांची प्रत जोडावी. आपले जे एज्युकेशन क्वालिफिकेशन असतील किंवा जो ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे त्याच्यासोबत ते सगळे एज्युकेशन क्वालिफिकेशनचे झेरॉक्स आपल्याला द्यायचे आहेत.
अर्ज दिलेल्या वरील संबंधित पत्त्यावर सादर करावा. त्यांनी जो पत्ता दिलेला आहे त्याच पत्त्यावर आपल्याला अर्ज हा द्यायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 20 जून 2025. तर यासाठी आपल्याला 20 जून 2025च्या आतच आपल्याला लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. तर याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.